नमस्कार मंडळी, वाचन वेडच्या आजच्या भागात मी मीनल Ghate Khedkar तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून स्वागत करते. आशा भोसले मंडळी, हे नाव साधं उच्चारलं तरी अनेक हिंदी मराठी गाणी आणि त्याचे सूर आपल्या कानात मनात रुंजी घालायला लागतात ना. स्वतःच्या प्रत्येक स्वराने आणि सुराने त्यांच्या नावाला साजेल अशीच आशा प्रत्येक रसिक मनात त्यांनी निर्माण केली आणि त्याचा आनंद आपण प्रत्येक गाणं ऐकताना आणि ऐकल्यानंतर आणि पुढे कित्येक वर्ष तो घेत राहू असं मला वाटतं. ८ सप्टेंबर हा आशाताईंचा वाढदिवस. ८ सप्टेंबर 2023 साली मी आशाताईंना एक पत्र लिहिलं होतं आणि ते फेसबुकवर शेअर केलं होतं. म्हणजे फेसबुकवर शेअर करण्यासाठीच ते लिहिलं होतं. ते पत्र मी आता वाचणार आहे आणि ते व्हिडिओ म्हणून शेअर करते. आशाताईंना लिहिलेलं पत्र त्यांच्या वाढदिवसासाठी. युवतीस पत्र. चांदणे शिंपीत जाशी. प्रिय आशाताई, स्नेहपूर्वक नमस्कार. खरंच आशाताई तुम्ही प्रियच आहात, आदरणीय तर आहातच, पण त्याहूनही प्रिय अधिक. आणि म्हणूनच तुम्हाला पत्र लिहायला सुरुवात करताना कशी सुरुवात करावी हा प्रश्न मनात आलाच नाही. प्रिय अगदी सहज लिहिलं गेलं, जसं कोणतंही गाणं तुम्ही सहजपणे गाताना तसंच. आता मात्र प्रश्न आहे आशाताई की या प्रिय व्यक्तीच्या कोणत्या प्रिय पैलूपासून कौतुक करायला सुरुवात करायची? गायिका आशाताई, उद्योजिका आशाताई, सुगरण आशाताई आणि त्याही पुढे जाऊन स्वत्व आणि स्वाभिमान जपूनच स्वानंदाची गुढी उभारावी, बांडगुळ होऊन नाही, हा जीवन मंत्र देणाऱ्या तुम्ही आशाताई. तुमच्याकडून काय नाही शिकलो आम्ही. जुन्या गोष्टी जपतानाच नव्या गोष्टी शिकण्याचा ध्यास तुमचा वाखाणण्यासारखाच. आयुष्यात कितीही संकट आली तरी आपणच आपल्या पाठीशी उभं राहायचं, स्वतःलाच स्वतःला उभं करायचं आणि हसत खेळत प्रसन्न वदनाने काम करत यश खेचून आणायचंच हे शिकवलं तुम्ही.
तुमच्या गाण्यातून, बोलण्यातून फक्त आणि फक्त आशेचं शीतल चांदणं शिंपीत राहिलात सदैव सर्वांसाठी. लोक नाव केवळ कमावतात, मात्र तुम्ही तुमचं नाव आशा अर्थासह मोठं केलं आणि ते अधिक अर्थपूर्ण जगलात, जगत आहात आणि आम्हालाही तो आदर्श पाठ घालून दिला आहात. आशाताई, अशाच राहा सदैव आनंदी. आशाताई, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कितव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा हे न लिहिणं जास्त योग्य आहे ना आशाताई? आम्हाला न पटणाऱ्या आणि तुम्हाला न शोभणाऱ्या वयाचा उल्लेख न केलेलाच बरा. परत एकदा हॅपी बर्थडे आशाताई. जगातल्या सर्व सुंदर गोष्टींसाठीची सर्व सुंदर विशेषणं आपल्या ओंजळीत घ्यावीत आणि ती ओंजळ या आपल्या मखमली मलमली चिरतरुण आवाजाशी, आवाजाच्या पायाशी अलगदपणे व्हावीत असं वाटतं. आज तुमचीच काही गाणी तुमच्यासाठी. रसिको, यानंतर काही गाणी मी इथे केवळ एक दोन ओळीच अशा लिहिल्यात काही गाण्यांच्या, जसं की एकाच या जन्मी जणू फिरुनी नवे जन्मे नमी. त्यानंतर सांग तू माझाच ना राहू कशी तुझी या विना, फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश. त्यानंतर मना तुझे मनोगत मला कधी कळेल का, तुझ्या परी गूढ सोपे होणे मला जुळेल का. नंतर आपल्या सगळ्यांचंच आवडतं तरुण आहे रात्र अजूनी राजसा निजलास कारे, एवढ्यातच त्या कुशीवर तू असा वळलास कारे. त्यानंतर ही वाट दूर जाते स्वप्नामधील गावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा. गेले द्यायचे राहून तुझे नक्षत्रांचे देणे, माझ्या पासा आता कळ्या आणि थोडी ओली पाने. केव्हा तरी पहाटे उलटून रात्र गेली, आज कुणीतरी यावे ओळखीचे व्हावे. जशी अचानक या धरणीवर बरसत आली वळवाची सर, तसे तयाने यावे. शुरामी वंदिले धारातीर्थी तपजे आचरती, सेनापती यशयाची बले. चांदणे शिंपीत जाशी चालता तू चंचले, ओंजळी उधळीत मोती हासरी तारा फुले. युवती मना दारुण रण रुचिर प्रेमसे झाले, हृदयी प्रीत जागते जाणता अजाणता, दिवसा मागुनी दिवस चालले, ऋतू मागुनी ऋतू, जिवलगा कधिरे येशील तू. ओठात हाक येते सानंद गीत गाता, येणार नाथ आता. आणि पुढचं गाणं लिहिलंय, चांदण्यात फिरताना माझा धरलास हात, सखया रे आवरही सावरही चांदरात, श्वास तुझा मालकंस स्पर्श तुझा पारिजात. एवढीच गाणी आणि मराठीच फक्त लिहिली आहेत. आणि पुढे लिहिले की पुन्हा एकदा हॅपी बर्थडे आशाताई. तर मंडळी, असं हे पत्र मी आशाताईंना 2 वर्षांपूर्वी 8 सप्टेंबर 2023 साली लिहिलं होतं. अलीकडेच काही महिन्यांपूर्वी डोंबिवलीत आशाताई आल्या होत्या आणि त्यांचा कार्यक्रम खूप छान प्रत्यक्ष अनुभवता आलं, पण त्यांच्या वयाचा विचार करता त्यांना भेटायला दिलं नव्हतं, कारण त्यांना भेटायला दिलं असतं तर अख्खा हॉलमधलं प्रत्येक माणूसच त्यांना भेटायला गेलं असतं, पण त्यामुळे भेटता आलं नाही, पण त्यांचं गाणं प्रत्यक्ष ऐकता आलं. तर आज आशाताईंचा वाढदिवस आहे. आशाताईंना परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आशाताई. मंडळी, हे पत्र तुम्हाला कसं वाटलं हे प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि माझी नेहमीची प्रेमळ विनंती की माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please please like करा, त्यावर कमेंट्स करा आणि SUBSCRIBE करा. आणि त्याहून महत्त्वाचं की तुमच्या मित्रपरिवारात याच्या व्हिडिओ लिंक्स शेअर करा आणि त्यांनाही माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please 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 subscribe करायला सांगा. धन्यवाद.